नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, InfinityAcademy मध्ये आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत की फक्त माजी सैनिकांसाठी एक खूप मोठी सुवर्णसंधी लाभलेली आहे. तर जिथे फक्त माजी सैनिक जे आहेत ते अप्लाय करू शकणार आहेत. तर काय अपडेट आहे हे आपण बघणार आहोत आणि ही जी जाहिरात आहे त्यामध्ये पात्रता काय आहे आणि परीक्षा पद्धत आणि निवड याबद्दल आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तत्पूर्वी ज्या सर्व सरळ सेवेच्या ज्या बॅचेस आहेत, जे प्रिपरेशन करत आहात इवन माजी सैनिक, तर त्यासाठी तुम्हाला जो सिलेबस असणार आहे तो मराठी, इंग्रजी, गणित आणि सामान्य ज्ञानाचा असणार आहे. तसेच इतर सर्व सरळ सेवेच्या ज्या भरतीसाठी जो आपला सिलेबस आहे तो तुमचा इथे कव्हर करून घेतला जाणार आहे. त्यामध्ये तुम्हाला स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार इथे शिकवलं जाणार आहे आणि पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स असणार आहेत. तर जो वॉच टाईम असणार आहे तो सगळ्यात इम्पॉर्टंट, जो अनलिमिटेड असणार आहे. त्यामुळे तुम्हाला वन इयरच्या व्हॅलिडिटीमध्ये तुम्हाला अनलिमिटेड वॉच टाईम अवेलेबल आहे. तर यासाठी ज्या टेस्ट आहेत त्या हंड्रेड प्लस टेस्टद्वारे तुम्ही तुमचा स्कोअर फाइंड आउट करू शकणार आहात. याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्हाला या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे nine double two six zero one eight one eight. आणि जे आपले इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे ते तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. तर यासाठी जी फीज असणार आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये असणार आहे, जी अनलिम वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी अनलिमिटेड वॉच टाईमसाठी असणार आहे. तर आपण आता बघणार आहोत की हे अपडेट काय आहे. तर याबद्दल आपण इथे जाणून घेऊया की जे माजी सैनिकांसाठी आहेत असे, हे बघा, सैनिक कल्याण विभाग, महाराष्ट्र राज्य, राष्ट्रीय युद्ध स्मारकासमोर जो ॲड्रेस आहे आपला त्यांच्याद्वारे ही जी आर करण्यात आलेला आहे. त्यामध्ये बघा, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी या अन्वये आता लिपिक टंकलेखक गट क पदभरतीबाबत स्थानिक वर्तमानपत्रामध्ये विनामूल्य प्रसिद्धी देण्याबाबत. आता याबद्दल इथे डिटेलमध्ये आपण बघूया की हे प्रसिद्धीपत्रक काय आहे. तर यामध्ये W W dot Mahasainik dot Maharashtra dot G O V dot इनवरती तुम्हाला हा जो जी आर आहे तो अवेलेबल होणार आहे. तसेच तुमची जी अर्ज करण्याची जी प्रोसेस असणार आहे ती इथे असणार आहे. ठीक आहे, तर यामध्ये बघा जो अर्ज करण्याचा कालावधी आहे तो चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून आणि जी लास्ट डेट असणार आहे ती आहे पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत. तोपर्यंत तुमची फॉर्मची रिक्रुटमेंट तुम्ही इथे करणार आहात. तर त्यामध्ये गट क मध्ये लिपिक टंकलेखक या पदासाठी टोटल बहात्तर पदांकरिता ही पदभरती होणार आहे. तर इथे बघूया आपण.
इथे बघा टोटल ज्या जागा आहेत अनुसूचित जातींसाठी दहा, जमातींसाठी सहा, त्या विभागाअंतर्गत एस सी बी सीसाठी सात, इतर मागासवर्गीय ओ बी सीसाठी चौदा. पण यामध्ये जे तुम्हाला कॉम्पिटिशन असणार आहे ते फक्त माजी सैनिकांसोबत असणार आहे, तेच विद्यार्थी इथे फॉर्म भरू शकणार आहेत. तर ठीक आहे, तर याबद्दल इथे त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर एक वरील पदांपैकी एक पद हे अपंग संवर्गातून किमान चाळीस टक्के अपंगत्व असलेल्या उमेदवारांकरिता राखीव ठेवण्यात आलेलं आहे. त्यानंतर काही प्रमाणपत्र आहेत जे तुमची कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट किंवा तुमचे जे ग्रॅज्युएशनचे सर्टिफिकेट आहेत, टेन्थ ट्वेल्थ सर्टिफिकेट आहे ते तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल असेल तर नॉन क्रिमिनलमध्ये मोडत असाल तर ते तुम्हाला ते सर्टिफिकेट ई डब्ल्यू एस किंवा एस सी बी सी किंवा ओ बी सी प्रमाणपत्र तुम्हाला सादर करायचं आहे. तर जी वयोमर्यादा असणार आहे ती तुमची इथे पंचेचाळीस वर्षापेक्षा जास्त नसावी, म्हणजे फोर्टी फाईव्ह प्लस तुमचा जास्त एज नसावा इथे आहे. ठीक आहे. त्यानंतर सशस्त्र दलामध्ये ज्यांनी पंधरा वर्षांहून कमी नाही इतकी सेवा बजावली असेल या ज्या अटी आहेत त्या बघणार आहोत आपण. त्यानंतर माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा तत्सम परीक्षा उत्तीर्ण झालेले असतील, त्यांचं माध्यमिक शाळा प्रमाणपत्र त्यांच्याकडे आहे असे विद्यार्थी असतील. मराठी मराठी टंकलेखनाचा वेग दर मिनिटास किमान तीस शब्द म्हणजे मराठी थर्टीचं टायपिंग सर्टिफिकेट असल्याचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र ज्याच्याजवळ असेल तर याबद्दल तुम्हाला तिथे प्रमाणपत्र सुद्धा अपलोड करायचं आहे. ठीक आहे. नेक्स्ट असणार आहे अर्ज करण्याची जी पद्धत आहे, ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणार आहात. त्यानंतर परीक्षा शुल्क सुद्धा ऑनलाईन पद्धतीने भरला जाणार आहे. तर याबद्दल कोणते कोणते डॉक्युमेंटेशन लागणार आहे ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. तर टेन्थचं मार्कशीट, त्याच्यानंतर बारावीचं सर्टिफिकेट, ग्रॅज्युएशन सर्टिफिकेट, त्यानंतर डिप्लोमा, पोस्ट ग्रॅज्युएशन झालं असेल तर पोस्ट ग्रॅज्युएशनचं, पण तुम्हाला इथे एक तुमचं डिग्री असणं आणि माध्यमिक शाळांचं शिक्षण असणं आवश्यक आहे. ठीक आहे, दहावी बारावी तुमचं शिक्षण आणि टायपिंग सर्टिफिकेट असणं इथे आवश्यक आहे. पण तुमचा डिप्लोमा झाला आहे किंवा ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन झाले तर तुम्ही ते अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो एक्सपिरियन्स आहे तो अपलोड करायचा आहे. त्याच्यानंतर कास्ट सर्टिफिकेट, कास्ट सर्टिफिकेटची व्हॅलिडिटी अपलोड करायची आहे. त्यानंतर नॉन क्रिमिनल जर तुम्ही ई डब्ल्यू एसमध्ये मोडत असाल तर ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, एस सी बी सीतून मोडत असाल तर एस सी बी सीचं प्रमाणपत्र आणि लहान कुटुंब प्रमाणपत्र तुम्हाला अपलोड करायचं आहे. पॅन कार्ड किंवा आधार कार्ड आणि जो एज आहे, एज वयाचा पुरावा, त्यासाठी तुम्हाला दहावीचं जे लिव्हिंग सर्टिफिकेट आहे ते अपलोड करायचं आहे. ठीक आहे.
तर ही सर्व कागदपत्रे आहेत. त्यानंतर फॉर्म फिलिंग स्टार्ट झालेली आहे चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून आणि जी लास्ट डेट असणार आहे ती आहे पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत. तुम्हाला मराठी थर्टी आणि यासाठी जी फीज असणार आहे ती आहे ओपनसाठी एक हजार रुपये आणि जे कास्टमधून फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी नऊशे रुपये फीज असणार आहे. तर अशाबद्दल ही सर्व अपडेट होतं. आणि ही जी परीक्षा आहे ती तुमची टी सी एसद्वारे घेतली जाणार आहे. ही खूप मोठी चांगली सुवर्णसंधी आहे माजी सैनिकांसाठी, कारण की तुम्हाला कॉम्पिटिशन हे फक्त माजी सैनिकांसोबतच असणार आहे आणि ही चांगली वॅकन्सी आहे की आफ्टर तुम्ही ही जी जॉबसाठी तुम्ही एक गव्हर्नमेंट जॉब तुमच्याकडे पुन्हा एकदा मिळून जाणार आहे. त्यामुळे ही खूप चांगली सुवर्णसंधी आहे. याबद्दल काही क्वेश्चन असेल किंवा बॅच रिलेटेड काही क्वेश्चन असेल तर तुम्ही तसे कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. डॉक्युमेंट्सबद्दल तुम्हाला काही क्वेरी असेल तसं कमेंट्समध्ये मेन्शन करा. तुमचं डाऊट सॉल्व्ह करण्याचा पूर्णपणे प्रयत्न केला जाईल. आणि अशाच माहिती जाणून घेण्यासाठी, नवीन नवीन नोटिफिकेशन माहिती करून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. Thank you.